केंद्रीय परिवहन मंत्रालयाने ड्रायव्हिंग लायसन्स अर्थात वाहन चालवण्याचा नवीन नियमावली जाहीर केली आहे. तिची अंमलबजावणी उद्या होणार आहे. ड्रायव्हिंग
पोलिसांनी तब्बल 53,500 रुपयांचा दंड ठोठावला.
बघा मित्रांनो, राज्य व केंद्र सरकारने आता सर्वात मोठा निर्णय घेतलेला आहे. दुचाकी चालकावर आता बसणार आहे दंड. मोठ्या प्रमाणात आता दंड वसूल करण्याचा मोहीम चालू केलेला आहे. नागरिकांवर 30 नोव्हेंबर पासून आता नवीन नियम लागू केलेले आहेत. यामध्ये गाडीवर तुमच्याजवळ जर गाडीची लायसन नसेल, गाडी जर तुम्ही कमी वयामध्ये चालवत असाल तर तुम्हाला आता मोठ्या प्रमाणामध्ये दंड दिला जाणार आहे. दुचाकी चालकावर बसणार आता दंड. 30 नोव्हेंबर पासून नवीन सरकारने आता नियम लागू केलेले आहेत. रस्त्यावर सुरक्षितपणे आणि जबाबदारीने वाहने चालवण्यासाठी प्रादेशिक परिवहन कार्यालय म्हणजेच RTO आणि मोटार वाहन अधिनियम 1988 यांनी नियम घालून दिलेले नियम पाळणे अत्यंत आवश्यक आहे. दुचाकी चालवताना केवळ अपघात टाळण्यासाठीच नव्हे तर मोठे दंड आणि कायदेशीर अडचणी टाळण्यासाठीही हे नियम पाळणे आता बंधनकारक आहे. तर सरकारने 2025 मध्ये झालेल्या नियमांबद्दल माहिती काही दंडांची रकमेत मोठी वाढ झालेली आहे. त्यामुळे प्रत्येक दुचाकी स्वारकाने या नियमाचे पालन ठेवावे, नाहीतर तुम्हाला आता पहिल्या जुना दंडापेक्षा आता डबल दंड वसूल केला जाणार आहे. त्यामध्ये जर तुमचा जुना दंड 500 असेल तर त्या जागी 5000 रुपये असा तुम्हाला दंड वसूल केला जाणार आहे. तुम्हाला दुचाकी चालवत असताना तुम्हाला काही आवश्यक कागदपत्रे दुचाकी गाडीमध्ये ठेवावी लागणार आहेत. हे जर कागदपत्रे तुमच्याजवळ नसतील तर तुम्हाला 100% याचा दंडाचा रक्कम तुमच्याकडून वसूल केली जाणार आहे. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आता मी तुम्हाला सांगणार आहे कोणकोणते कागदपत्र आहेत, कोणकोणता दंड कोणकोणत्या नियमानुसार लागणार आहे, याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आता मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. तर बघा, दुचाकी चालवताना तुम्हाला आवश्यक कागदपत्रे कोणकोणते आता तुमच्या जवळ ठेवावी लागणार आहेत. बघा, पोलिसांनी किंवा वाहतूक विभागाने थांबवलेल्या पुढील मूळ कागदपत्रे किंवा डिजिटल प्रत म्हणजे उदाहरणार्थ डिजिटल लॉक किंवा एम परिवहन ॲपवरील प्रत तुमच्याजवळ असणे बंधनकारक आहे. तर बघा मित्रांनो, डिजिटल प्रत आणि डिजी लॉकर आणि एम परिवहन हे कागदपत्रे तुमच्याजवळ असणे अत्यंत आवश्यक आहे. वाहन चालक परवाना, वाहन चालवण्याची अधिकृत परवानगी तुमच्याजवळ असणे अत्यंत गरजेचे आहे. नोंदणी प्रमाणपत्रक, वाहनाची मालकी दर्शवणारे प्रमाणपत्र, वाहन विमा पॉलिसी, थर्ड पार्टी दायकीय विमा अनिवार्य आहे. प्रदूषण नियंत्रण प्रमाणपत्र, वाहनाच्या प्रदूषणाची पातळी निर्धारित मर्यादित असल्याची खात्री करून त्याचे सुद्धा कागदपत्र म्हणजे त्याचे सुद्धा प्रमाणपत्र आता असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. यामध्ये नियम, वैध ड्रायव्हिंग लायसन्स शिवाय वाहन चालवणाऱ्यास 5,000 रुपयेपर्यंत दंड किंवा तुरुंगवास होऊ शकतो. विम्याशिवाय वाहन चालवल्यास 2,000 रुपये, पहिल्या गुन्हेगारासाठी 2,000 रुपयेपर्यंत दंड लागू होतो. सुरक्षिततेचे आणि मुख्य वाहन नियम, सुरक्षिततेसाठी आणि वाहतुकीचे सुव्यवस्थित कामकाज सुनिश्चित करण्यासाठी दुचाकी स्वारकांना पुढीलप्रमाणे नियमाचे काटेकोरपणे पालन करणे आता अत्यंत आवश्यक आहे. नंबर 1चा आहे हेल्मेटचा वापर. बघा तर मित्रांनो, दुचाकी चालवणारा आणि मागे बसलेला प्रवासी या दोघांनीही प्रमाणित आणि स्ट्रीप व्यवस्थित लावलेले हेल्मेट घालणे अनिवार्य आहे. बघा मित्रांनो, जर तुम्ही टू व्हीलरवर जर दोघं पुढे आणि मागे ड्रायव्हिंग आणि मागे जर बसला असेल तर दोघांनी हे हेल्मेट घालणे अत्यंत आवश्यक आहे. जर तुम्ही हेल्मेट नाही घातला तर तुम्हाला 1,000 रुपये दंड आणि किंवा 3 महिन्यापर्यंत लायसन तुमची जप्त केली जाऊ शकते. तर बघा मित्रांनो, जर तुम्ही हेल्मेट नाही वापरला तर तुम्हाला 1,000 रुपये दंड होऊ शकतो किंवा आता तुमची लायसन 3 महिने रद्द होणार आहे. नंबर 2 बघा, ट्रिपल सीट प्रवास नियम. यावर नियम आहे, दुचाकी चालक वगळता फक्त एकाच व्यक्तीला परवानगी आहे. ट्रिपल सीट 3 जणांनी प्रवास करणे हा गंभीर मोठा गुन्हा आहे. यावर ट्रिपल सीट प्रवास केल्यास 10,000 रुपये दंड आकारला जातो. मित्रांनो, जर तुम्ही ट्रिपल सीट गाडी चालवत असाल तर चालवू नका. ट्रिपल सीटला 10,000 रुपये दंडवास केला आहे आणि 1 महिना तुरुंगवास होणार आहे. तर बघा आता नंबर 3 आहे वेगमर्यादा आणि धोकादायक ड्रायव्हिंग. निर्धारित मर्यादेचे पालन करणे आवश्यक आहे. बेकायदेशीरपणे वाहन चालवणे, अचानक लेन बदलणे किंवा इतरांना धोका निर्माण करणे कायदेशीर गुन्हा आहे. यामध्ये दंड अतिवेगाने वाहन चालवल्यास 1,000 रुपये, हलक्या वाहनांसाठी 1,000 रुपयेपर्यंत दंड आहे. धोकादायकपणे वाहन चालवल्यास पहिल्या गुन्ह्यासाठी 5,000 रुपये आता तुम्हाला दंड आकारला जाऊ शकतो. बघा नंबर 4 आहे मोबाईल फोनचा वापर करणे बंद करा.
दुचाकी चालवताना मोबाईल फोनचा वापर केल्याने म्हणजे किंवा तुम्ही मोबाईल फोनवर बोलणे किंवा मेसेज करणे पूर्णपणे बेकायदेशीर आहे. जर तुम्ही गाडी चालवत असताना मोबाईल फोनवर बोलला किंवा मेसेज केला तर हे कायदेशीर नाही. याला पहिल्या गुन्ह्यासाठी 5000 रुपये दंड आणि दुसऱ्या गुन्ह्यासाठी 10,000 रुपयेपर्यंत दंड आकारला जाऊ शकतो आणि तुम्हाला 3 महिन्याचा तुरुंगवास सुद्धा होऊ शकतो. गंभीर गुन्हे आणि मोठे दंड. नवीन मोटर वाहन नियमातील कठोर तरतुदीनुसार काही गुन्ह्यासाठी खूप मोठा दंड आणि तुरुंगवासाची शिक्षा होऊ शकते. गुन्ह्याचे स्वरूप: अल्पवयीन मुलाचे वाहन चालवणे, त्याला 500 रुपये दंड होता, त्याहून आता 25,000 रुपये दंड केलेला आहे. वाहन नोंदणी क्रमांक 1 वर्षासाठी रद्द, पालकांना 3 वर्षापर्यंत तुरुंगवास होणार आहे. दारू पिऊन म्हणजेच मद्यधुंद अवस्थेत वाहन चालवत असाल तर त्याला जुना दंड 1000 ते 1500 होता, आता डायरेक्ट 6000 रुपयेपर्यंत केला आहे आणि त्याला 6 महिन्यापर्यंत तुरुंगवास केला जाईल. दुसऱ्यांदा गुन्हा केल्यास त्याला 15,000 रुपये दंड व 2 वर्षापर्यंत तुरुंगवास केला जाणार आहे. ड्रायव्हिंग लायसन्स शिवाय वाहन चालवणे कठीण आहे. तर जर तुमच्याजवळ ड्रायव्हिंग लायसन्स नसेल तर तुम्हाला पहिला दंड 500 रुपये होणार आहे आणि दुसरा दंड आता नवीन दंड 5000 काही ठिकाणी आहे, काही ठिकाणी 10,000 ते 20,000 पर्यंत आकारला आहे. अल्पकालीन वाहनांना रस्ता न दिल्यास, आपत्कालीन वाहनांना रस्ता न देणे, जर तुम्ही आपत्कालीन वाहनांना रस्ता नाही दिला तर तुम्हाला दुसरा दंड, जुना दंड 1000 रुपये होता, त्याहून आता नवीन दंड 10,000 रुपये केलेला आहे. PUC शिवाय वाहन चालवणे आता गंभीर गुन्हा आहे. तर बघा, PUC पहिला दंड 1000 होता, आता 10,000 रुपये केलेला आहे. त्यावर 6 महिन्यापर्यंत आता तुम्हाला तुरुंगवास केली जाणार आहे. हे दंड महाराष्ट्रातील वाहतूक नियमामधील बदलांवर आधारित आहेत आणि स्थानिक RTO वाहतूक पोलिसांच्या आदेशानुसार दंडांच्या रकमेत थोडाफार फरक असू शकतो. जबाबदार दुचाकी स्वारक बना. तर बघा, दुचाकी स्वारकांना आता जबाबदार होण्यासाठी सरकारने सांगितलेले आहे. दुचाकी चालवणे जितके सोपे आहे तितकेच ते जबाबदारीचे काम सुद्धा आहे. वाहतूक नियमाचे पालन करणे केवळ दंड टाळण्यासाठी नाही तर स्वतःच्या आणि इतरांच्या सुरक्षिततेसाठी अत्यंत महत्त्वाचे आणि सुरक्षिततेचे आहे. सर्व आवश्यक कागदपत्रे जवळ ठेवा, हेल्मेटचा वापर करा आणि नेहमी वाहतूक सिग्नलचे आदर करा. या नियमाचे पालन करून तुम्ही एक जबाबदार आणि सुजाण नागरिक म्हणून रस्त्यावर सुरक्षिततेला हातभार लावू शकता. जर मित्रांनो, तर बघा, नियमाचे पालन करा व काळजीपूर्वक तुम्ही गाडी चालवा. मित्रांनो, जर तुम्ही ट्रॉफिक सिग्नलवर उभारला आहात, जर तुम्ही पांढऱ्या पट्ट्याच्या पुढे जर गाडी नेला तर तुम्हाला 5000 दंड होऊ शकणार आहे. त्यामुळे मित्रांनो, जर सिग्नलवर तुम्ही उभारला तर गाडी कुठे आहे आपली, पांढऱ्या पट्ट्याच्या पुढे आहे की मागं आहे, हे तुम्ही तत्काळ लक्षात घेऊन ते टिप्स तुम्ही गाडी तात्काळ मागे घ्यावी. कारण आता RTO विभागाने आता जागोजागी चौका चौकामध्ये आता कॅमेरे बसवले आहेत. त्यांना लगेच कुठेही गाडी तुम्ही जर वेगाने पळवला, कुठेही काही झाले तर 2 मिनिटात ट्रॉफिक ऑफिसला तुमची खबर जाणार आहे. त्यानुसार आता सरकारच्या आदेशानुसार आता ट्रॉफिकमध्ये तुम्हाला डायरेक्ट ऑनलाईन फाईन मारली जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो, ह्या नियमाचे पालन करा आणि काळजीपूर्वक वाहन चालवा आणि अल्पवयीन मुलाच्या हातात आता इथून पुढे गाडी देऊ नका. अल्पवयीन मुलाच्या हातात जर गाडी दिला तर तुम्हाला 10,000 रुपये दंड होणार, गाडी मालकाला 3 वर्ष तुरुंगवास होणार आहे. त्यामुळे या नियमाचे, सर्व नियमाचे तुम्ही काटेकोरपणे पालन करा. व नागरिकांनो, या आपल्या मराठी कट्टा या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. अशा सर्व प्रकारच्या आम्ही सरकारच्या माहिती व अपडेट्स देत असतो. धन्यवाद नागरिकांनो.